नवेझरी परिसरात वाघाची दहशत, शेळीची केली शिकार, काही दिवसांपूर्वी गायीला केले होते ठार. तिरोडा तालुक्यातील नवेझरी परिसरात वाघाच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण दिसून येत आहे. वाघाने काही दिवसांपूर्वीच नवेझरीजवळील कुलपा गावातील दीपक मरकाम या शेतकऱ्याच्या गायीला शिकार बनवले होते व वाघाने दिनांक 15 सप्टेंबरला दुपारच्या दरम्यान सुरुवातीला तुलाराम कापगते यांच्या शेळीची शिकार केली व त्यानंतर दिनांक 15 सप्टेंबरलाच नवेझरी गावाच्या जवळ झुडपात काही नागरिकांना वाघाचे दर्शन झाले. यामुळे नवेझरी परिसरातील नागरिकांत भीतीचे वातावरण आहे. नवेझरी व त्याच्या आसपासच्या परिसरातील गावातील नागरिक व शेतकरी त्यांच्या शेतात जाण्यासाठी व पाळीव प्राणी चारायला नेण्यासाठी घाबरत आहेत. वाघाच्या दहशतीमुळे सामान्य नागरिकही घराबाहेर पडण्यास घाबरत आहेत. याबाबतीत range forest officer Bhagat sir यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी माहिती दिली की, ज्या परिसरात वाघाने शेळीची शिकार केली त्या परिसरात दिनांक 15 सप्टेंबरलाच कॅमेरा लावण्यात आले. तसेच वन विभागाच्या चमूने रात्री दरम्यान गस्त दिली व नागरिकांना शेतात जायचे असल्यास एकटे दुकटे जाऊ नये, समूहाने जावे, रात्रीच्या वेळी बाहेर पडणे टाळावे, आपल्या घराची दारे खिडक्या व्यवस्थित बंद करावी अशा प्रकारच्या सूचना वन विभागाने देऊन जनजागृती करण्यात आली आहे.